नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही असं वक्तव्य करणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख Raj Thackeray यांच्या विरोधात ठिकठिकाणी मराठा तरुण आंदोलन करत आहेत. अशातच धाराशिवमध्ये Raj Thackeray 2 दिवसाचा धाराशिव जिल्हा दौरा संपवून लातूरकडे रवाना झाले. पण मराठा आंदोलकांच्या राड्यानंतर Raj Thackeray यांनी धाराशिव दौरा आटोपता घेतला. अवघ्या एक तासात 4 विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांच्या बैठका उरकल्या. Raj Thackeray यांनी मराठा आरक्षणावर केलेल्या वक्तव्यानंतर त्यांच्या धाराशिवमध्ये तीर्थ प्रसाद उमटले. मराठा आरक्षणावर भूमिका स्पष्ट करा असा आग्रह धरत मराठा आरक्षण आंदोलकांनी ठाकरे यांच्या विरोधात जवळपास 3.5 तास आंदोलन केलं. ठाकरे ज्या हॉटेलमध्ये थांबले होते त्या हॉटेलच्या रूमसमोर घुसून आंदोलकांनी घोषणाबाजी देखील केली. अचानक झालेल्या या आंदोलनामुळे मनसे सैनिक आणि पोलिसांची चांगलीच धांदल उडाली होती. या पार्श्वभूमीवर आज Raj Thackeray यांनी आपला दुसऱ्या दिवशीचा धाराशिव दौरा आटोपता घेतला. धाराशिव जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघाचा ठाकरे यांनी अवघ्या तासाभरात आढावा घेतला. ठाकरे थांबल्या हॉटेलमध्ये परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. ठाकरे यांनी आपली नियोजित पत्रकार परिषद देखील रद्द केली. ठाकरे यांच्या पुढील दौऱ्यामध्ये याचे काय पडसाद पडतात हे पाहावे लागेल. दरम्यान Raj Thackeray यांच्या विरोधात जालन्यातील मराठ्यातील मराठा आंदोलक आक्रमक झाले आहेत. मराठा आंदोलकांनी Raj Thackeray आणि नारायण राणे यांच्या फोटोला जोडे मारून त्यांचे पुतळे जाळले आहेत. यावेळी आंदोलकांनी Raj Thackeray आणि नारायण राणे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांचा निषेध नोंदवला आहे. मंठा तालुक्यातील गोंधळी येथे हे आंदोलन करण्यात आलं. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.